वडील रिटायर झाले होते आणि आई वडील एकमेकाच्या तब्येतीबद्दल काळजी घेत असत आणि दोघे रागी स्वभावाचे होते जुन्या पद्धतीचे. त्यामुळे माझे वडील आईला औषध पाणी देताना गोळीची अशी आठवण करायचे, घ्या असं, आणि प्रेमाने नाही तर रागाने देताना. मला ते टचिंग वाटलं. अरे म्हणलं, ह्यांचं इतकं प्रेम आहे एकमेकावरती आणि प्रेमाचा शब्द बोलत नाहीत पण प्रेम मात्र व्यक्त करतात. मला ती जी इन्सिडेंट आहे तो जे काही भावला आणि कवी मनाचा पहिल्यापासूनच आहे, मला जे काही जाणवतं जीवनामध्ये ते लिहितो. म्हणून आता मी सांगितलं जगलेल्या कविता, तर माझ्या कविता खऱ्या जगलेल्याच कविता आहेत. तर ती कविता मी आईवडिलाकडे बघून लिहायला घेतली आणि नंतर नंतर आमचं नुकतंच लग्न झालेलं होतं, मुलगा मुलगा झाला होता. पुढे आपण म्हातारे होऊ त्यावेळी ही स्थिती आपली असेल असं मला जाणवलं त्यावेळेस कवी म्हणाले. आणि ती कविता मी मध्ये घातलं आणि शेवटच्या दोन ओळी ज्या आहेत ते सार्वत्रिक ज्याला म्हणतो फिलॉसॉफिकल अशा याच्या शेवटच्या दोन ओळी, तर मी पूर्ण कविता वाचतो आणि शेवटच्या दोन ओळी देखील तुम्हाला लक्षात येईल सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये.
नाही, वाचा ना, कविता वाचा, कविता वाचा.
अरेंज मॅरेज, आमच्या आई वडिलांचा अरेंज मॅरेज म्हणून. कळत नाही तुझं आणि माझं कसं जमलं, कळत नाही तुझं आणि माझं कसं जमलं, आता वाटतं तुझ्यात माझं मन रमलं, रमलं की रमविलं, रमलं की रमविलं याचा नाही पत्ता, पण याचाच विचार करून काय करायचं आता. जीवनाची ही अशी घोडदौड, जीवनाची ही अशी घोडदौड, प्रत्येक क्षणाला करावी लागते तडजोड. संसार म्हटल्यानंतर तडजोड. दिवसामागून जाणार असेच एक एक दिवस, दिवसामागून जाणार असेच एक एक दिवस, कळ्यांना उमलवण्यासाठी मी आणि तू राबावस. उमलतील कळ्या अशाच एके दिवशी, उमलतील कळ्या अशाच एके दिवशी, कळ्या म्हणजे मुलं, उमलतील कळ्या अशाच एके दिवशी, होतील त्या त्यांच्या हक्काच्या माणसाच्या, घेऊन स्मृती पराग आपल्या पाशी. पुन्हा एकमेकात परत एकमेकात गुंतलेलं तुझं आणि माझं जीवन, पुन्हा परत एकमेकात गुंतलेलं तुझं आणि माझं जीवन, कडूगोड आठवणींचं असेल त्यावेळी अखंड प्राशन. करावी लागेल, लागलेली असेल त्यावेळी पहिले तरी दृष्टी, लागलेली असेल त्यावेळी पहिले तरी दृष्टी, विसरायचे सर्व वाद, विसरायचे सर्व वाद आणि व्हायचे नाही कष्ट, म्हणजे एकमेकावरती रागवायचं नाही. आता शेवटच्या चार ओळी ज्या आहेत त्या महत्वाच्या. कुणास ठाऊक, कुणास ठाऊक कुठपर्यंत आहे तुझे आणि माझे साथ, जिथपर्यंत असेल तिथपर्यंत मात्र सांभाळून जाऊ एकमेकांना.
सर, खूप सुंदर.
आणि
खूपच.
ही कविता करोनाच्या काळात आम्ही दोघेही आठवणी झालो. कोरोना झाला होता आणि माझा करोना बरा झाला आणि.